सात संगतजी प्रेमाने बोलूया धन निरंकारजी. सात संगतजी, जेव्हा आपण भक्ती करत असतो त्यावेळेस भक्तीमध्ये आनंद मिळतो किंवा आपण म्हणतो परमानंद, सच्चिदानंद, अतींद्रिय सुखाची प्राप्ती होते. परंतु भक्ती आपण करत आहे आणि भक्ती करत असताना असं काय घडतं की त्याच्यामुळे आपल्याला आपल्या जीवनामध्ये आनंद येतो. कसं होतं बघा, बऱ्याच वेळा काही जण असे म्हणतात की आपल्याला तर काय शुद्ध भावनेनं भक्ती करायची आणि आपण भक्ती करत राहतो, परंतु एक मानवी स्वभाव आहे, मानवी मन आहे. त्या मनाचा जर अभ्यास केला तर असं दिसतं की जोपर्यंत मनाला काही प्राप्ती होत नाही तोपर्यंत मन त्या ठिकाणी स्थिर राहत नाही. मग जेव्हा आपण भक्ती करतो, भक्ती करत असताना नामस्मरण असेल, ध्यानधारणा असेल, उपासना असेल, जेही काही आपण करत असतो त्यामध्ये आपलं मन स्थिर होत नाही. मग त्यावेळी आपलं मन स्थिर होत नाही आहे, त्याचा अर्थ आपली रुची कमी आहे, आपली आवड कमी आहे. मग आपली आवड कमी पडते. मग आपली आवड निर्माण करण्यासाठी आपण बघा सत्संगमध्ये जातो, खूप सारी उदाहरणे ऐकतो, या या संतांनी असं असं त्यांच्या जीवनामध्ये त्यांना वेळ आली होती आणि त्यामध्ये त्यांनी असं असं नामस्मरण केलं, त्यांना असं असं त्यांच्यामध्ये चमत्कार झाला. याच्यामुळे काय होतं, सत्संगमध्ये गेल्यानंतर आपल्याला ते ऐकायला छान वाटतं. का छान वाटतं? कारण ज्यावेळेस आपण ऐकत असतो, आपण त्या ठिकाणी गेलेलो असतो, मग आपले एक म आपल्या मनाने आपल्याला समज दिलेली असते की आपण सत्संगमध्ये सत्संगमध्ये गेलं की आपल्याला प्राप्ती होते, म्हणजे आपल्याला भौतिक प्राप्तीसुद्धा होते, आपल्याला मनशांती पण मिळते. आपल्या घरामध्ये जर काही कमी जास्त असेल, कुठली गोष्ट आपल्याला कमी पडत असेल किंवा एखादी गोष्ट आपल्याला नाही नाही आपल्याजवळ, मग आपल्याला ती प्राप्त व्हावी व्हावी अशा हेतूने जरी आपण सत्संगमध्ये गेलो असेल तर तो हेतू एक असतो की प्राप्ती व्हावी, काहीतरी प्राप्ती व्हावी. आणि मग त्या उद्देशानं जेव्हा आपण सत्संगमध्ये जातो आणि सत्संगमध्ये वेगवेगळ्या प्रकारची उदाहरणे ऐकतो आणि उदाहरणे ऐकल्यानंतर ना आपल्याला समाधान वाटतं, छा छान वाटतं, एक फिलिंग आपली छान असते. तर त्यावेळेस आपल्या काय होतं, आपल्या ब्रेनमध्ये हॅप्पी हार्मोन्स तयार होत असतात आणि हॅप्पी हार्मोन्स हार्मोन्स तयार होतात म्हणजे काहीतरी आपल्याला या ठिकाणी पण आपल्यालासुद्धा काहीतरी प्राप्ती होईल. एखादं उदाहरण ऐकतो, एखाद्या महात्म्यांचं उदाहरण ऐकतो, एखादे कोणीतरी अनुभव सांगत असते की मी मला असं असं संकट आलं, त्याच्यामध्ये मी असं असं नामस्मरण केलं आणि मला त्याच्यामध्ये असा असा अनुभव आला. आणि मग कुठेतरी आपल्याला अंतर्मन सांगतं, अरे आपण चुकीच्या मार्गावर नाही, आपण बरोबर मार्गावर आलेलो आहे, तर आपल्याला शंभर टक्के आपल्याला काही ना काहीतरी प्राप्त होईल, आपल्या जीवनामध्ये आनंद निर्माण होईल. मग आपलं ज्यावेळेस अंतर्मन आपल्याला हे सांगतं आणि त्यावेळेस आपण पुन्हा पुन्हा मग सत्संगमध्ये जायला लागतो. आणि स कधी कधी असं होतं, सत्संग करतोय, सगळ्या गोष्टी आपल्या सुरू असतात, व्यवस्थित सुरू असतात, पण तरीसुद्धा आपल्या मनामध्ये अशा काहीतरी इच्छा राहिलेल्या असतात की ते आपल्या इच्छा पूर्ण होत नाहीत, मग आपण नाराज होतो. मग सत्संग करताय, सेवा करतोय, सगळ्यांना म्हणजे कोणाशी काही वाईट बोलत नाही, कोणाला काही त्रास देत नाही, सगळ्या गोष्टी असतात, परंतु अंतर्मनामध्ये कुठेतरी दुःख, नैराश्य आतमध्ये असतं. तर ते आतमध्ये का असतं? कारण कुठेतरी आपल्याला असं वाटत असतं की आपल्याला काहीतरी प्राप्ती व्हावी, काहीतरी म्हणजे प्राप्तीची काहीतरी इच्छा असते. मग भले काही असे काही जण असे असतात त्यांना भौतिक सुखाची अपेक्षा असते, सत्संगमध्ये जातात किंवा देवा देवाच्या मंदिरामध्ये जातात, पाया पडतात, देवा मला पास होऊ दे, देवा मला छान मार्क्स मिळू दे, कोणी म्हणेल की मला मुलगा होऊ दे, कोणी म्हणेल मला मुलगी होऊ दे. प्रत्येकाच्या इच्छा वेगवेगळ्या आहेत आणि त्या इच्छा घेऊन आपण परमात्म्याच्या जवळ जात असतो, सत्संगमध्ये पण जात असतो, मंदिरामध्ये पण जात असतो. आणि कोणीही कितीही जरी म्हटलं ना की नाही मी कोणतीच इच्छा ठेवून जात नाही, जर एखादा व्यक्ती भौतिक सुखाची अपेक्षा नसेल ठेवत पण त्याला मानसिक शांतीची तर अपेक्षा असतेच. मानसिक शांतता किंवा जीवनामध्ये सुख मिळावं ही तर सात्विक इच्छा प्रत्येकाचीच असते की जीवनामध्ये सुख मिळावं, म्हणजे प्रत्येकाला प्राप्तीची अपेक्षा असते. आणि जेव्हा प्राप्ती होते त्यावेळेस आपल्याला आनंद होतो. आपण आपल्या म्हणजे आपली जो ब्रेन आहे त्या ब्रेनमध्ये हॅप्पी हार्मोन्स, डोपामिन नावाचं हॅप्पी हार्मोन्स तयार होत असतं. कधीकधी आपल्या आपल्याला खूप ताणतणाव येतो, आपण चिंता करत असतो, तणावग्रस्त असतो, कारण आपल्याला मार्ग मिळत नाही, आपण तणावामध्ये असतो ना, त्यावेळेस आपल्या ब्रेनमध्ये कार्टिसोल नावाचं एक हार्मोन्स तयार होत असतं की जे आपल्या शरीरामध्ये तणाव निर्माण करतं. चिंतातूर आपण होतो बघा, कधी कधी बैचैन होतं, आपल्याला काही समजत नाही, तणावामध्ये असतो, आता कसं होणार, आता काय होणार, आता कसं होणार. कधी कधी प्रसंग आपल्यासमोर असा उभा असतो की आपल्याला काही कळत नाही काही करावं ते, आणि मग त्यावेळी आपण तणावामध्ये जातो. पण ज्यावेळेस आपल्याला छान वाटतं त्यावेळेस आपल्या आपल्यामध्ये हॅप्पी हार्मोन्स तयार होतात. आणि काही हार्मोन्स अशा प्रकारचे आहेत की जे आपल्याला आपल्यामध्ये नैराश्याची भावना तयार निर्माण करतात, दुःखाची भावना तयार करत असतात. आता हे सगळं मी म्हणजे कशासाठी सांगितलं की त्याच्या पाठीमागचा माझा उद्देश असा होता की ज्यावेळेस आपण भक्ती करतो, भक्ती करत असताना जर आपल्याला आपली एकाग्रता होत नाही, आपल्याला भक्ती करावीशी वाटत नाही, पण तरी पण करायला पाहिजे म्हणून आपण कधी कधी करत असतो. पण जेव्हा आपण भक्ती करत असतो त्यावेळेस आपल्याला जर आपण आपल्या मनाला जर आपण अशी समज दिली की भक्तीमुळे प्राप्ती आहे, भक्तीमध्ये प्राप्ती आहे, भक्ती ही अशीच अस नसते, भक्तीमध्ये प्राप्ती आहे. आणि जेव्हा आपल्याला प्राप्तीची ज्यावेळेस त्यांना जाणीव होते की आपल्याला इथे अशा अशा प्रकारची प्राप्ती आहे किंवा आपल्याला ती समज होते किंवा त्याचं ज्ञान होतं, त्यावेळेस आपलं मन आपोआप शांत होतं. हां, आपण या ठिकाणी गेलो की आपल्याला प्राप्ती आहे. आणि मग आपण काय करतो, सगळं आपलं जीवन परमात्म्यावरती समर्पित करतो. आणि समर्पित करून ज्यावेळेस आपण निश्चिंत होतो, बघा आपण जीवन आपलं परमात्म्यावरती समर्पित केलं की हे निराकार दातार सगळं माझं जीवन तुझ्यावरती समर्पित आहे, हे सद्गुरुदातार सगळं जीवन माझं तुझ्यावरती समर्पित आहे, मी आता हे सर्व जीवन समर्पित केलेलं आहे, आता तूच पहा.
मग कधी कधी काय होतं, आपल्या जीवनामध्ये एखादी निगेटिव्ह घटना घडायला लागली की आपला विश्वास लगेच डामाडोल होतो, आपण बेचैन होतो, आता कसं होणार, आता काय होणार. पण आपला विश्वास प्रबळ असेल तर आपल्या जीवनामध्ये छानच घडणार, नक्की छान घडत असतं. म्हणून आपण जे आपलं जे ज्ञान मिळालेलं आहे त्या ज्ञानावरती आपली पूर्ण पकड असेल की हां, समर्पित भाव म्हणजे काय, समर्पण म्हणजे काय. ज्यावेळेस आपण परमात्म्यावरती एखादी गोष्ट सोपवून दिली की परत किंतु परंतु नाही, सहज अवस्थेमध्ये जीवन जगायचं. जे पण माझ्या जीवनामध्ये येईल ते मला मान्य आहे. पहिली गोष्ट, जे पण माझ्या जीवनामध्ये येईल ते मान्य आहे असं असा संकल्प करण्यापेक्षा आपण संकल्प असा करायचा आहे की परमात्मा माझ्यासोबत आहे, निरंकार दातार माझ्यासोबत आहे, माझ्यासोबत या दुनियेमधली सर्वोच्च शक्ती माझ्यासोबत आहे, माझ्यासोबत सर्व काही छानच होणार आहे, काहीही वाईट होणार नाही. कधी कधी एखादी घटना आपल्याला घडताना निगेटिव्ह दिसेल, परंतु त्याचा शेवटचा जो रिझल्ट आहे ना तो छानच येईल. एक उदाहरण बघा, एक उदाहरण सांगते की त्या उदाहरणातून कसं होतं, कधी कधी एखादं उदाहरण सांगितलं ना की एखादी गोष्ट पटकन समजते, म्हणून आपण या ठिकाणी उदाहरण घेऊयात. मी पाठीमागे पण एका व्हिडिओमध्ये हे उदाहरण दिलेलं आहे, तरी पण आत्ता देते. बघा, एकदा काय झालं, बिरबल आणि अकबर रस्त्याने चालले होते आणि अकबर बादशहाच्या पायाला ठेच लागते आणि ठेच लागल्यानंतर ना अशी खूप मोठी अशी अंगठ्याला जखम होते आणि जखम झाल्यानंतर ना अकबर बादशहाला खूप रडू येतं आणि त्यावेळेसच बिरबल म्हणतो की असू द्या, म्हणजे त्यांना सा त्यांचं सांत्वन करण्यासाठी म्हणत असतो की असू द्या, जे होतं ते चांगल्यासाठी, याच्यातनं काहीतरी चांगलं घडेल. अकबर बादशाला खूप राग येतो की मला इतकं लागलंय, मला एवढ्या वेदना होत आहेत आणि हा खुशाल म्हणतोय की जे होतं ते चांगल्यासाठी. अकबर बादशाला खूप राग येतो आणि मग तो काय करतो, अकबर बादशाह बिरबलाला कैद करतो आणि कैद केल्यानंतर ना एक काही दिवस जातात आणि काही दिवसानंतर ना अकबर बादशाला असं शिकार करण्याची इच्छा होते आणि तो जंगलामध्ये जातो. आणि जग जंगलामध्ये गेल्यानंतर काय होतं, तर तिथे जे आदिवासी लोक असतात ते आदिवासी लोक अकबर बादशाला पकडून नेतात. आता अकबर बादशाला पकडून नेल्यानंतर अकबर बादशाह त्यांच्यासोबत असतो आणि तिथे एक देवी असते, त्या देवीला बळी द्यायचा असतो. तिथली अशी प्रथा होती की नरबळी द्यायचा आणि तो पण कसा असला पाहिजे की त्याला कुठेही कसलीही जखम असता कामा नये, असा नराचा बळी द्यायचा. तर आता ते त्याला बळी द्यायचा होता, तर त्या ठिकाणी नेले आणि ज्यावेळेस चेक केलं, संपूर्ण शरीराचं चेकअप केलं, तर तिथं अंगठा जो होता तो अंगठा मात्र तुटल्यासारखा असा जखम त्याची खूप मोठी दिसत होती. नंतर ना त्या आदिवासी लोकांनी काय केलं तर अकबर बादशाला सोडून दिलं, कारण की म्हटले हा आपल्याला नरबळी देण्यासाठी योग्य नाही आहे, म्हणून त्यांनी त्याला सोडून दिलं.
जेव्हा सोडून दिले, दिल्यानंतरनं तो विचारामध्ये पडला की अरे बिरबल तर म्हणत होता की जे होतं ते चांगल्यासाठी, ते खरं होतंय बघा. कारण जर समजा मला अंगठ्याला लागलं नसतं तर काय झालं असतं, मला त्या ठिकाणी बळी दिलं असतं. त्याचा अर्थ माझं जीवावर बेतणार होतं, ते फक्त अंगठ्यावर निभावलं. भलेही त्या ठिकाणी मला त्रास झाला, त्या क्षणाला मला त्रास झाला. तसंच आपण जेव्हा परमात्म्यावरती सोपून देत असतो त्यावेळेस कधी कधी अशा छोट्या मोठ्या घटना घडतात ना, तिथे आपल्याला खूप जिवारी लागतं. आपला विश्वास असतो परमात्म्यावरती आणि त्या ठिकाणी ती घटना खूप जिवारी लागते आणि खूप त्रासदायकही वाटते, कारण आपण ती छोटी घटना असतो ती खूप मोठी करत असतो. पण त्याच्यानंतरनं एक महावादळ येणार असतं, ते वादळ कुठेतरी थोपून ठेवलेलं असतं आणि ते कुठेतरी छोट्यामध्येच ते परिवर्तित झालेलं असतं. कारण ते कुठेतरी आपलं ते पापकर्म आहे, तर ते पापकर्म एक कुठल्या नाही कुठल्या घटनेतून तो बाहेर पडणारच आहे. कारण कर्माच्या गतीनुसार परमात्मा आपल्या कर्मामध्ये इंटरफेअर तर करत नाही, परंतु त्या ठिकाणी आपल्याला शक्तीही देतो आणि आपलं पापकर्मसुद्धा कमी करण्यासाठी मदत करत असतो, जर आपण त्याची आठवण मनापासून केली तर. नंतर काय होतं, ज्यावेळी अकबर बादशाह बिरबलाकडे जातो आणि बिरबलाला म्हणतो की अरे तू बिरबला, तू म्हणत होतास ते खरंच होतं, पण मला एक कळत नाही आहे की तू तर चांगल्यासाठी सांगितलं की जे होतं ते चांगल्यासाठी, पण मी तर तुला कैद करून ठेवलं, मग त्यात तुझा काय फायदा? ठीक आहे ना की माझा तर फायदा झाला, पण तुझा काय फायदा? जे होतं ते चांगल्यासाठी, तुला तर बिनकामाचं कैद व्हावं लागलं, परत माझा राग पण तुला सहन करावा लागला, ह्यात तुझा काय फायदा? तर त्यावेळी बिरबल हसतो आणि म्हणतो की हे अकबर बादशाह, जर समजा आपण तुम्ही जिथे जिथे तुम्ही असता तिथे मी असतो, जर समजा शिकारीला जायचं होतं तर मीही तुमच्यासोबत आलो असतो, आणि ज्यावेळेस त्या लोकांनी तुम्हाला पकडून नेलं तर त्याच्यासोबत मलाही नेलं असतं, तुमचा अंगठा पाहिला असता तो तुमच्या अंगठ्याला लागलेले तर तुम्हाला बळी दिला जाऊ शकत नव्हता, पण मला तर देऊ दिला जाऊ शकत होता, कारण मला कुठेच जखम नाही आहे. मग त्या ठिकाणी माझा बळी गेला असता, मग तुम्ही मला कैद केलं हे चांगलं केलं, त्यामुळे माझा जीव वाचला. भले ती घटनासुद्धा माझ्या बाबतीत निगेटिव्ह होती, परंतु त्याच्या पाठीमागे माझं कल्याण होतं. अगदी तसंच आहे, ज्यावेळेस आपण परमात्म्यावरती संपूर्णपणे विश्वास ठेवतो त्यावेळेस अशा घटना येतील छोट्या मोठ्या, त्याच्यामध्ये खचून जायचं नाही, तर आपण स्वतःला स्ट्रॉंग बनवायचं, समजावायचं आणि त्याच्यातून उभं राहायचं. आपण स्वतःला आपल्या उभारी द्यायची. त्यावेळेस आपण भक्ती करत असताना आपला जर हा विश्वास प्रबळ असेल, परमात्म्यावरती जर आपली पक म्हणजे पूर्ण म्हणतात ना विश्वासावरती पकड आहे, त्यावेळेस आपण ज्यावेळेस विश्वास असतो ना त्यावेळेस निश्चिंतता असते, आपण निश्चिंत राहतो, आपल्याला कोणत्याही प्रकारची चिंता सतावत नाही.
आणि आपण रिलॅक्स राहतो, रिलॅक्स राहतो, शांत राहतो, संतुष्ट राहतो. आणि जे पण होते ना त्याला कुठेतरी समजा माझं कर्म जबाबदार असेल, माझ्या बाबतीत छोटी मोठी घटना घडत असेल तर त्याचं माझं कर्म जबाबदार आहे. मी कधीतरी कुणाला दुःख दिले असेल म्हणून माझ्या जीवनामध्ये दुःख येते, पण मी परमात्म्यावरती माझा पूर्ण विश्वास आहे. एक दिवस असा येईल की माझ्या जीवनामध्ये संपूर्णपणे आनंद असेल. पण त्या भक्तीमध्ये संपूर्णतेपर्यंत पोहोचण्यासाठी किंवा संपूर्ण सुखी बनण्यासाठी आपल्याला हा थोडा मधला संघर्ष आहे, तो संघर्ष प्रत्येकाला करायचाच आहे, कारण तो आपल्या कर्मावर आधारित आहे, आपलं पूर्वकर्माचं संचित आहे, त्याच्यानुसार आपल्याला ते तर भोगावं लागणारच आहे, त्याच्यातून आपल्याला पुढे पार तर व्हावंच लागणार आहे. म्हणून आपण भक्ती करत असताना जर आपल्याला संतुष्टी संतुष्टी पाहिजे असेल, मनाला संपूर्णपणे सुकून, शांती आणि सुखाची फिलिंग जर यावी असं वाटत असेल तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आहे समर्पण. समर्पण जेव्हा आपण करतो आणि आपल्या परमात्म्यावर विश्वास ठेवतो आणि हा संकल्प दृढ करतो की माझ्यासोबत माझा प्रभू आहे आणि माझ्यासोबत सर्व काही छान होणार आहे, माझ्यावरती कोणतंही संकट येऊ शकत नाही, कारण माझा परमात्मा शक्तिशाली आहे आणि तो माझ्यासोबत आहे. आणि परमात्मा इतका शक्तिशाली आहे की तो शक्तीचा सागर आहे, सागर आणि मी एक नदी आहे. मग त्या सागराची शक्ती जर माझ्यासोबत आहे, सागर अथांग आहे, विशाल आहे, असीम आहे, अशा सागराची शक्ती माझ्यासोबत आहे तर माझ्यासोबत कोणीही काहीही वाकडं करू शकत नाही. माझ्यासोबत सर्व काही खूप छान होत आहे. आणि हा संकल्प ज्यावेळी सकाळी आपण डोळे उघडतो त्यावेळी डोळे उघडल्या उघडल्या हा संकल्प आला पाहिजे की माझा निरंकार प्रभू माझ्यासोबत आहे आणि माझ्यासोबत सर्व काही खूप छान होत आहे, छान होणार आहे, सर्व काही खूप छान होत आहे. हा संकल्प दृढ करायचा. दिवसभरात जेव्हा जेव्हा आठवेल तेव्हा पाणी पिताना, खाताना, पिताना हा संकल्प तुम्ही दृढ करा. कारण भगवद्गीतेमध्ये सुद्धा सांगितलं आहे, ज्यावेळेस श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात त्यावेळेस त्यांना हेच समज देतात की हे अर्जुन, आत्तापर्यंत जे पण काही झालं आहे त्याच्यामध्ये कल्याणच आहे, आता जेही होते ते कल्याणच आहे आणि इथून पुढे जे पण काही होईल ते त्याच्या सर्व गोष्टींमध्ये कल्याणच आहे. कारण परमात्मा अकल्याण कधी करू शकत नाही. आपण आजूबाजूला पाहतोय की खूप दुःख आहे, खूप दुःखामध्ये लोक होरपळत आहेत आणि कुठेतरी अशा दुःखी लोकांना जे मनाने खचलेत त्यांच्यामध्ये कुठेतरी एक आशेचा किरण जागवण्याचं एक सद्भाग्याचं काम आपण करायचं आहे.
एक दुवा आपण प्रत्येकाची मिळवायची आहे. एखादा मनाने खचला असेल तर त्याला मनाने शक्तिशाली बनावं म्हणून त्याला तसं प्रोत्साहन द्या, त्याला प्रेरणा द्या. किंवा एखादा शरीराने थकला असेल तर त्याला शारीरिक मदतीची गरज आहे, त्याला मदत करा. एका एखादा धनाने विकलांग असेल तर त्याला धन मिळवण्यासाठी तयार करा, त्याला तशी प्रेरणा द्या. यो वेळ आली तर धनाची मदत करा, नाही तर त्याला धन मिळवण्यासाठी सक्षम करा, प्रबळ करा. याच्यातून आपल्याला खूप दुवा मिळणार आहे आणि ही दुवा आपलं कुठेतरी आपल्या जीवनातलं दुःख कमी करत असते. दुःखाची लहर हळूहळू आपल्या जीवनातली कमी होते. आणि मग ज्यावेळी आपण परमात्म्याचं स्मरण करत असतो त्यावेळेस परमात्म्याच्या स्मरणातून आपल्या शरीरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जे हॅप्पी हार्मोन्स आहेत ते हार्मोन्स क्रिएट होतात आणि ते हॅप्पी हार्मोन्स आपल्या आपल्याला संपूर्णपणे निरोगी बनवतात. आपलं शरीर ज्यावेळेस निरोगी असतं ना त्यावेळेस आपलं मन आपोआपच खुश राहतं. बघा, बऱ्याच वेळा होतं असं की आपले सर्व म्हणजे सगळ्या गोष्टी समोर असतात, म्हणजे धन आहे, कधीकधी घरामध्ये माणसंही चांगले आहे, सगळं छान आहे, पण शरीर जर दुर्बल असेल ना, शरीरामध्ये जर काही ठणक असेल किंवा कुठला आजार उद्भवला तर मनुष्य प्राणी हा सुखी राहू शकत नाही. म्हणून सुखाची व्याख्या ही फक्त धनामध्ये तोलायची नाही, तर सुख हे तनाचं असतं. तन जर तंदुरुस्त तर माणूस सुखी. त्याच्याजवळ कधीकधी त तंदुरुस्त आहे, मन दुरुस्त पण आहे, पण त्याच्याजवळ धन नसेल तर तो सुखी नाही. किंवा एखादा धन धन पण नाही त्याच्याजवळ आणि सॉरी धन पण आहे आणि तंदुरुस्त पण आहे, जर मन जर त्याचं विकलांग असेल, मन जर त्याचं दुर्बल असेल तर तो दुःखी आहे. कारण मन विकलांग म्हणजे तो सतत निगेटिव्हिटीमध्ये गुरफटलेला असेल, त्याच्यामध्ये शक्ती कशी येणार ना. मग अशाही व्यक्ती दुःखी राहतात. मग संपूर्ण सुखी बनण्यासाठी किंवा संतुष्ट बनण्यासाठी आपल्याला तीनही गोष्टींची गरज आहे. पहिलं म्हणजे धन, दुसरं म्हणजे तन आणि तिसरं म्हणजे मन. ज्यावेळेस तन, मन, धन या तिन्ही गोष्टी आपल्याकडे असतील त्यावेळेस आपण संपूर्ण सुखी असणार आहे. आणि जो परमात्म्याच्या भक्तीमध्ये लीन असतो, भरमा परमात्म्याच्या भक्तीमध्ये म्हणतो ना आपण पूर्ण संपूर्ण भक्तीमध्ये बेभान असेल, अशा व्यक्तीचं काय होतं, त्यांच्या जीवनामध्ये संपूर्णपणे पॉझिटिव्हिटी यायला सुरुवात होते आणि आयुष्यामध्ये सगळं काही छानच घडायला लागतं, सगळं घडत जातं. आणि महत्त्वाचं काय होतं की आपण अशी भक्ती करायची नाही आहे की आपण फक्त भक्ती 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 करून भक्तीच्या मागे लागेल आणि आपलं बाकीच्या गोष्टी सगळ्या अर्धवट राहतील, असं नाही. आपल्याला सगळीकडून दुवा कमवायची, परमात्म्याची भक्ती करून परमात्म्याचीही दुवा कमवायची, आपल्या परिवाराचा सांभाळ करत परमा परिवारातल्याही लोकांची दुवा कमवायची आणि धनही मिळवायचे. धनही अशा पद्धतीने मिळवायचे की त्याच्यातून कोणाची बद्दुवा नसेल. चांगल्या मार्गातून धन कमवायचं, चुकीच्या मार्गातून धन कमवायचं नाही. या सर्व गोष्टी जर आपण लक्षात घेतल्या तर आपल्या जीवनामध्ये दुःख येऊ शकत नाही आणि जरी आलं तरी त्याचा आपल्याला जास्त त्रासही होत नाही. म्हणजे म्हणताना की पहाडा एवढं जरी दुःख असेल तर परमात्म्याच्या आठवणीमध्ये जेव्हा आपण असतो, परमात्म्याच्या आठवणीमध्ये आपण हर एक कर्म करतो ना, त्यावेळेस ते पर्वता एवढं दुःखसुद्धा एक छोट्याशा अगदी सुईप्रमाणे होतं. आणि आता सुई किती हलकी असते, इतकं हलकं जर दुःख झालं तर त्याची तीव्रता आपल्याला जाणवत नाही, कारण एवढ्या शक्तिशाली परमात्म्याला आपण सोबत घेतलेलं असतं. फक्त त्याला सोबत ठेवण्याची कला आपल्याला जमली पाहिजे आणि आपला तेवढा विश्वास दृढ असायला हवा. चला, आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूयात. धन्य निरंकारजी.